नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ स्वागत. बघा नाव आपल्या कोकणातल्या गावी तुमचं थेट कोकणातून स्वागत. तारीख आहे सात डिसेंबर दोन हजार चोवीस आणि वार आहे शनिवार. मित्रांनो, आज आपण गावी आलो आहे आपल्या आपल्या गावामध्ये मागे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरला एक दुःखद घटना घडली. आमच्या गुडेघर गावातील सर्वांचे लाडके संतोष भावे काका यांचं अकस्मात निधन झालं. मित्रांनो, दुःखद अशी घटना घडली. त्यांचाच बारावा विधी किंवा कार्यविधी हा जो आहे तो उद्या रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी आहेत आणि त्यासाठी मी आज आलो. थोडं बँकेचं काम होतं, आज शनिवार असल्यामुळे, पहिला शनिवार असल्यामुळं बँकेचं काम देखील केलं आणि पुन्हा कार्यासाठी देखील आलेलो आहे. तर मित्रांनो, आज संध्याकाळी, आता संध्याकाळचे वाजले साडेचार, बघा संध्याकाळ झालेली आहे आणि ते म्हटलं की जाऊया शेतातून आपल्या बागेतून फेरफटका मारून येऊया. बघा मित्रांनो, अनेक आपले जे सबस्क्रायबर फॅमिली आहे, जे आपले रे रेग्युलर व्हिडिओ बघणारे आहेत, ते लोक म्हणतात की बरेच दिवस व्हिडिओ आला नाही. मित्रांनो, खरंच जवळजवळ मला वाटतं दिवाळीनंतर आपला व्हिडिओ आला नव्हता, मध्ये खूप कामं आली, त्यानंतर काही दुःखाचे प्रसंग आले, त्यामुळे आपला व्हिडिओ करायला भेटला नाही किंवा आपल्या गावी यायला भेटलं नव्हतं. त्यामुळे आपण आज व्हिडिओ हा भरपूर दिवसांनी करतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ असणार आपला फ-, फर-, फेरफटका. आपण आता आपल्या बागेमध्ये आलोय. बघा, कोणतंही काम नसताना फेरफटका मारण्याचे ठिकाण म्हणजे आपली शेती किंवा आपली बाग असते किंवा आपला शेत असतो. तर आज आपण आपल्या बागेमध्ये आलोय. आता बघूया दिवाळीनंतर जी शेतामध्ये कामं असतात किंवा बागेमध्ये कामं असतात, गावी जी काय कामं असतात ते आपण बघणार आहोत. अनेक लोक म्हणतात की सध्या काय चालू आहे गावाकडे, काय चालू आहे, तर पाहूया. चला, हा फेरफटका थोडक्यात आहे. तुम्ही एक दिवशी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्याला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो जाऊया. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं की भावे काकांचा अकस्मात मृत्यू झाला आणि त्यांच्या कार्यासाठी आपण आता त्यानंतर भावे काकांना भावपूर्ण श्रद्धांजली मित्रांनो. आणि खूप माझे मार्गदर्शक होते माझे ते मित्रांनो. खूप वाईट वाटलं त्या दिवशी की एक काहीतरी एक जवळचा व्यक्ती, एक मित्र, एक सखा, एक मार्गदर्शक हरवल्यासारखं वाटलं मित्रांनो. आणि त्यांची आठवण कायमस्वरूपी राहणार आहे. आपल्या देखील अनेक व्हिडिओ ते बनवायचे. आपण मुंबईमध्ये असताना त्यांनी गावचे कार्यक्रम असतील तर ते सांगायचे की मी आपण त्यांना सांगायचो काके अशा अशा व्हिडिओ शूट करा, तर ते आपण व्हिडिओ शूट करून पाठवायचे. त्यानंतर आपण एडिटिंग करून तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचो मित्रांनो. तुम्हाला देखील व्हिडिओ दाखवण्यामध्ये त्यांचा देखील खूप मोठा हात होता मित्रांनो. खूप अशी मोठी हानी झालेली आहे आमच्यासाठी, भावी परिवारासाठी, गुडेघर गावासाठी. तर त्यांच्या आत्म्यास देव शांती देवो ही छोटी प्रार्थना. चला तर हा फेरफटका आहे तो आपण आता मारणार आहोत. तर चला बघूया. बघा आता आपण बागाजवळ आहोत आमच्या, इकडे आमचा बाग आहे बघा. आणि चला आता फिरायला आपण सुरुवात करूया.
तर बघा हा मित्रांनो रस्ता आहे, हा आपल्या गावातून येतो खालून. गावापासून आमचं जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं आपल्याला चालावं लागतो. आणि बघा हा इकडे आमचा हा चानकोलचा पर्याय आहे बघा, आपण नेहमीच बघतो. आता देखील आज तुम्हाला दाखवतो मी थोड्या प्रकारात. आणि हा आपला बाग. तर चला बघूया कशा प्रकारे साफसफाई वगैरे केलेली आहे, बागाला पाणी वगैरे चालू केलेलं आहे, तो आपण बघणार आहोत. बघा इकडे आपला हा ढो आहे पाण्याचा, बघा पाहू शकतो. बघा इकडे हा पाईप देखील टाकला आहे कोणीतरी आणि पाईप खाली नेलेला आहे बघा. आणि बघा हा इकडे हा आपला ढो आहे आणि हा इकडे आपला पाट आहे बघा. इकडून या पाटाने पाणी आतमध्ये बागामध्ये नेलेलं आहे तिकडे. तर जाऊया बघूया. बघा मित्रांनो संध्याकाळी साडेचार वाजलेत, पण असं वाटतं की सं-, आता संध्याकाळ लवकर होते, काळोख लवकर होते, त्यामुळे असं वाटतं की संध्याकाळचे सात वाजलेत. बघा शांतता आहे बाहेर तिथं, संध्याकाळचं वातावरण बघा. पक्षी देखील पाणी वगैरे प्यायला येऊन गेलेले आहेत. तर चला जाऊया बागाकडे. बघा हा आमची बागाची गेट आहे, म्हणजे एंट्री आहे इकडून. आणि बघा पाहू शकतो आपण बघा इकडे हा बघा हा पाट आहे इकडून. आणि बघा इकडे सुपारी आहेत. आणि बघा पाणी चालू केलेलं आहे बघा बागाला मित्रांनो, पाहू शकतो आपण बघा. एकदा बाग फिरून घ्या बघा, इकडे माड आहे. त्यानंतर बघा इकडे सुपारी आहे बघा, सुपारी बघा झाल्या सुपारीवरती. आणि ही आपली लिंबू आहे बघा, लिंबू झाड आहे मोठं आपलं. पाणी मस्तपैकी चालू आहे बघा. बघा लिंबू देखील झाले आहेत बघा इकडे. हा बघा समोर लिंबू आहे, पाहू शकतो आपण. आपण तो मागं व्हिडिओ पाहिला होता की आपल्या बागामध्ये आपण जी सुपारीची लागवड केली होती त्याचा व्हिडिओ आपण पाहिला होता बघा. आणि सुपारीची बघा ती रोपं आपण लावली होती, त्याला मस्त झालेली आहेत बघा. कशा प्रकारे सुपारीची रोपं झालेली आहेत मित्रांनो, मेहनत किती असते, त्यांना साफसफाई देखील मस्तपैकी केलेली आहे आपल्या घरातल्या माणसाने इकडे बागाची. तर बघूया बघा, हे बघा रोपं बघा, पाहू शकतो आपण बघा. ह्या ज्या जुन्या सुपारी आहेत बघा, वर सुपाऱ्या झाल्या आहेत बघा इकडे. आणि बघा ही नवीन रोपांची लागवड आपण केली होती ना जी पावसाळ्यामध्ये बघा, ती रोपं आहेत बघा.
पाहू शकतो आपण बघा इकडे बघा मस्त हे बघा पाणी बघा किती छान असं प्रत्येक झाडाच्या बुंदामध्ये बघा सुपारीच्या इकडून पाट आहे. आणि आपण पाहू शकतो बघा. आणि इकडे आपण बोललो होतो की इकडे जी जागा मोकळी आहे ते आपण घरी जे सुपारी आहेत आपल्या त्या आपण लावणार आहोत. बघा पाणी बघा किती तुंबलं आहे सुपारीच्या बुंदामध्ये बघा. इकडे पण खालच्या तसरीमध्ये पण आहेत. इकडे देखील काहीतरी नवीन लावलेलं आहे बघा, मोठं लिंबू झाड आहे इकडे पण. आणि इकडे बघा ही खायची पानं म्हणजे नागवली आहे बघा. आणि हे देखील इकडे देखील बघा पाणी बघा. आणि शोकेची झाड आहे शोभेची बघा. तिकडे आनंद वगैरे आहे कुंपणीला पाहू शकतो आपण. आणि इकडे हा जो मोकळा भाग इकडे आपण सुपारी लावणार नवीन. आणि हे बघा इकडे कोकम आहे, ही कोकम आहे. इकडे बघा आंबा आहे. इकडे देखील एक कुटी आहे बघा, तिकडे एक कुटी आहे. हा बघा साफसफाई केलेली आहे आपली बघा मित्रांनो, छान अशी बघा मस्त वाटतंय. जाऊया पुन्हा तिकडे बाहेर. लिंबू देखील आता पुन्हा बघा, मागे आपण बघितलं होतं लिंबू भरपूर झाले होते, आता देखील थोडे थोडे बारीक बारीक आहेत वरती लिंबूवरती. तर चला जाऊया बाहेर. इकडे बघा पाटाचं पाणी मस्तपैकी चाललंय बघा, झुलझुल झुलझुल पाहू शकतो. हे बघा बघा मित्रांनो, आता आपण आहे ना बागातून बाहेर पडलो इकडून. आणि बघा इकडे हा जो आपला पाणी आहे बघा, पाणवठा इकडे. आणि मला वाटतं आता वरती आहे ना तिकडे त्या साईडला वरती बघा वांदरं वगैरे माकडं पाणी प्यायला आलेत मला वाटतं. पक्षी संध्याकाळचे पाण्यावरती येतात, किलकिलाट चालू आहे वरती. इकडे आम्ही असल्यामुळे इकडे खाली कोण आलेलं नाही आहे. मग तिकडे वरती त्या साईडला वांदरं देखील आहेत, पक्षी देखील ओरडत आहेत. मग तिकडे संध्याकाळचे पाणी प्यायला ते आलेले आहेत. आणि आता बघा आपण आहे ना इकडे पुढे जाणार आहोत बघा. इकडे आता वरती आपला कंपाऊंड आहे, हा आपला बाग बघितला आपण इकडे. आणि इकडे ही आंब्याची बाग. मित्रांनो मागं आपण पाहिलं होतं की आमचे काम चालू होतं बघा मित्रांनो. हा जे समोर दिसतोय बुंद आहे बघा मित्रांनो, पाहू शकतो आपण आंब्या झाड बघा.
केवढा मोठा आहे वरती बघा. आणि त्याला आम्ही हे बुंद घातले बघा, झाडाला आंब्याच्या बुंद घातले जातात. केवढा मोठा बुंद आहे बघा मित्रांनो. आपण म्हणतो की आंबे वगैरे मे महिन्यामध्ये येतात, फक्त मे महिन्यात नाही तर वर्षभर काम चालू असतं. साफसफाई असेल किंवा झाडांची निगा असेल, देखभाल असेल बघा. आणि हा बघा, हा जो बुंद आहे हा बुंद जवळजवळ मला वाटतं आमच्या माणसाने सहा दिवस घालत होते आणि ह्या बुंदाला आठ हजार रुपये खर्च आलेला आहे एका बुंदासाठी. हा बघा, हा जो पूर्ण बांधण्यासाठी आठ हजार रुपये खर्च आलेला आहे एका बुंदासाठी. पाहू शकतो बघा केवढा मोठा झाड आहे बघा वरती, आणि त्याचा तेवढाच मोठा बुंद आहे बघा. तर जाऊया पुढे. इकडून साफसफाई केल्यामुळे बघा चांगलं वाटतंय बघायला. आणि बघा तिकडे साफसफाई नाही ती बघा. चला वरती बघूया, माणसं आहेत वरती. संध्याकाळ आता निघायचं तयार झाले, आता साडेचार पाच पाच हजार आले आता. जाऊया वरती, लवकर आपल्याला निघावं लागेल पाच वाजता. पाहू शकतो इकडे बघा झाडी मारलेली आहे बघा, ही सर्व आता झाडी मारलेली आहे. साफसफाई करावी दिवाळीनंतर झाडांची मित्रांनो. बघा इकडे बघा किती हा झाड आहे बघा, किती इकडे मातीवर खोदलेली आहे बघा बुंद घालण्यासाठी बघा, पाहू शकतो. आणि हा सर्व येता बघा, येणारं पाणी वगैरे आहे, सर्व मळी जी आहे जी काही माती वगैरे वाहून तिथे जमणार आहे आणि त्याला पुसवा म्हणजे चांगलं खत वगैरे का भेटेल बघा इकडे. आणि देखील मस्तपैकी झाडावरती परिमाण परिणाम आहे बघा, चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह रिपोर्ट आहे. आणि जाऊया इकडे बघूया, इकडे बघा ही साफसफाई चालू केलेली आहे झाडी मारायला बघा. काजू देखील आहेत, आंबे देखील आहेत बघा, छोट्या छोट्या कुट्या आहेत, काजू आहेत. त्याचप्रमाणे मध्ये मध्ये बघा हा साया देखील आहे, साया. त्याचप्रमाणे इतर देखील झाडं आहेत. आपण फिरूया. इकडे बघा चकाचक अशी झाडे मारायचं काम चालू आहे. ही आपली मोठी मोठी आंबे झाडं आहेत बघा. आणि आता आपण आहे ना फवारणी करणार आहोत नंतर थोड्या दिवसाने. तर बघा काही लोकांना वाटतं की आंबे फक्त हे मे महिन्यामध्ये येतात किंवा काजूच्या बिया असतील किंवा इतर जे काही शेही आहे फळं आहेत ते मे महिन्यामध्ये फक्त येतात. वर्षभर त्यासाठी मेहनत असते बघा, साफसफाई असते, त्यानंतर फवारणी वगैरे असते, त्यानंतर इतर जी बारीक बारीक कामं आहेत अगदी वर्षभर कामं चालू असतात मित्रांनो, चालू असतात. अगदी साफसफाई ही दिवाळीनंतर प्रथम करावी लागते बघा. साफसफाई केल्याशिवाय आपण आपल्या जमिनीमध्ये किंवा बागेमध्ये किंवा जागेमध्ये आपण फिरू शकत नाही. त्यासाठी आपल्याला पहिले साफसफाई करावी लागते, त्याच्यानंतर आंब्या झाडांना फवारणी असते, त्याच्यानंतर जे इतर कामं असतात ते सर्व कामं असतात, पहिले साफसफाई असते बघा. त्याच्यामुळे झाडी मारणं हा मोठं काम असतं दिवाळीनंतरचं. सध्या गावाकडे ज्यांच्या बागा आहेत आंब्याच्या, काजूच्या, त्यांच्या बागेमध्ये हीच कामं चालू आहेत, साफसफाईची कामं चालू आहेत गावाकडे कोकणामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जो सांगण्याचा मुद्द्याचा मुख्य हेतू होता की सध्या गावाकडे काय कामं चालू आहेत. तर बघा इकडे देखील बघा साफसफाई बघा किती जंगल झाले बघा. बघा आमची माणसं इकडे झाडे मारतायत, पाहू शकतो आपण. बघा मम्मी आहे, पप्पा आहेत इकडे. हा खाल्लाच नाही, मच्छर चावायला लागला. बघा इकडे संध्याकाळ देखील झाले बघा, आता मच्छर देखील चावायला लागलेला आहे. आणि बघा इकडे आपण जेवढी झाडी मारलेली आहे इकडे. आणि बघा मित्रांनो किती घाण असते वर्षभर पावसाळा गेल्यानंतर जमिनीमध्ये भरपूर ज्या इतर ज्या वनस्पती असतात, ज्या वेली असतील किंवा काटेरी झाडं असतील किंवा इतर रान रानटी झाडं जी असतात त्यांची म्हणून घाण होते बघा. आपण पाहू शकतो बघा हा समोरचा भाग हा झाडी मारायचा बाकी आहे. आणि बघा साफसफाई केलेला भाग बघा, फरक बघा साफसफाई केल्यानंतर कसं दिसतं कंपाऊंड. आणि हा पुढे बघा, पुढ्यात कोणाला दिसणार नाही एवढा जंगल आहे बघा, झाडी. एखादा जनावर पुढ्यामध्ये आला तर दिसणार देखील नाही बघा. अशा प्रकारे आपण झाडी मारतो इकडे, साफसफाई चालू आहे बघा. आंब्याची झाडं आमची अगदी वरपर्यंत आहे, पण आपण वरपर्यंत जाऊ शकत नाही कारण वरती भरपूर झाडी आहे. आणि आपण नेहमीच आमच्या व्हिडिओमध्ये बघत असतो. बघा इकडे सर्व साहित्य ठेवलेलं आहे, पाहू शकतो बघा चकाचक बघा. बघा इकडे फाटी वगैरे लाकडं आहे सुकी काढलेली झाड इथून इकडे बघा. तर बघा मंडळी, आपण बघितलं या व्हिडिओमध्ये, या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघितलं की आपण आमच्या बागेमध्ये फेरफटका मारला. मित्रांनो तुमच्यापर्यंत येण्याचा हेच हे होतं की कारण सध्या आपले व्हिडिओ काय येत नव्हते याचं देखील कारण तुम्हाला सांगितलं मी. बरेच दिवस व्हिडिओ का आले नाही हे देखील सांगितलं तुम्हाला. त्याचप्रमाणे सध्या गावाकडे काय कामं चालू आहेत, काही लोकांना आपलं शे बाग बघायची होती, आपण जी सुपारी झाडं लावली होती ती बघायची होती, ते तर तुम्हाला दाखवली कशा प्रकारे पाणी वगैरे चालू केलेलं आहे आपल्या घरातल्या माणसांनी, ते आपण दाखवलं. बघा मित्रांनो साफसफाई सध्या चालू आहे बागामध्ये, शेतामध्ये, आपल्या बागेमध्ये, ते देखील आपण पाहिलं. थोडक्यात हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, आपल्या जो सध्या गावी काय कामं चालू आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होता. त्याचप्रमाणे का व्हिडिओ येत नव्हते याचं कारण तुम्हाला सांगितलं की भरपूर अशी कामं होती, एक महिन्यामध्ये गॅप गेला, त्यानंतर आपल्या गावामध्ये दुःखद घटना घडली याची देखील तुम्हाला माहिती मी दिली मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे गावाकडे अनेक कामं असतात, वर्षभर कामं असतात. गावी ही शेतीची कामं वर्षभर असतात. अगदी छोटी मोठी काही बारीक सुरीक काही असेल कामं ती चालूच चालूच असतात कामं अगदी वर्षभर. त्यामुळे अनेक असे काही प्रसंग येतात त्यांना देखील तोंड द्यावं लागतं गावाला. अशा प्रकारे सर्व काम पार असताना गावची लोकं अशा प्रकारे जीवन जगत असतात. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा हा थोडासा छोटासा प्रयत्न होता की सध्या गावाकडे काय चालू आहे. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याप्रमाणे आपली बाग बघितली असेल तुम्ही, काही लोकांना आपली सुपारीची बाग बघायची होती ती देखील तुम्ही बघितलीत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपल्या चॅनलवतीने अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि गावाकडची अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो थांबणार आहोत इथे. आता एक तास झाला, आपल्याला पाच वाजलेले आहेत. आपण चार वाजता आलो, साडेचार वाजता आलो होतो, आता पाच सव्वा पाच वाजलेले आहेत आणि आता आपण निघणार आहोत. संध्याकाळ पण झालेली आहे, लवकरच काळोख सहा वाजताच काळोख पडतो, त्यामुळे आपल्याला घरी जायला उशीर होईल म्हणून आपण निघतोय. तर थांबणार होतो, लवकरच भेटू अशाच एखादा नवीन होतो. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.